कोणातरी
हा सर नमस्कार. सध्या मी Chembur मध्ये आहे आणि आज लोकसभा निवडणुकीचा समाप्तीवर राहुल शेवाळेंची एक प्रचार रॅली सुरू आहे. आपण
पक्क आहे,
बघू शकतो की सध्या रॅलीमध्ये खूप मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांमध्ये दिसतंय आणि आपण एकीकडे Rahul Shewale सोबत प्रसाद लाड सुद्धा आहेत आणि आज शेवटच्या दिवशी ही प्रचार सभा आहे आणि आज 5 वाजल्यानंतर ही सभा बंद होईल.
विकासाचा विजय आहे,
एकीकडे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Mumbai मध्ये येऊन रणशिंगार फुकून गेले आणि त्यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान मोदींचा बोलण्यावर मुंबईकर विश्वास ठेवतात आणि ह्याचा नक्की येणारा 20 तारखेचा निवडणुकीमध्ये प्रभाव पडेल.
माध्यमातून या प्रचंड रॅलीच्या माध्यमातून महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी
आपण बघूया, आपण इकडे आपण थोडं पुढे जाऊया.
समस्त कार्यकर्ते या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी जात असताना आपल्याला शाश्वत विकासाची हमी देत आहे. बंधू आणि भगिनींनो, हा विजय साकार करत असताना
आपण बघूया, थोडे कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, आज राहुल शेवाळेंची शेवटची रॅली आहे, काय म्हणता, कसा प्रतिसाद भेटत आहे?
चांगला प्रतिसाद मिळणार आता, चांगला प्रतिसाद मिळणार.
काय वाटतं, एकीकडे काल Mumbai मध्ये पंतप्रधान मोदी येऊन गेले, तर काय वाटतं, कशा प्रकारे हे होतं तुम्हाला?
त्याचा प्रभाव पडणारच आहे ना, फरक पडणार.
नक्की हे काही शिवसैनिक होते, त्यांचं म्हणणं आहे की नक्की पंतप्रधान नरेंद्र मोदी Mumbai मध्ये येऊन त्यांचा नक्की इम्पॅक्ट पडेल.
दिल्लीच्या तख्तावरती हा उमेदवार आपल्या सर्वांचा आवाज म्हणून संसदेमध्ये जाईल, चेंबूरचा विकास म्हणून संसदेमध्ये जाईल.
आपल्यासोबत काही महिला शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
या ठिकाणी महायुतीच्या या ठिकाणी
साईडला या. बस बस. मॅम, काय सांगणार, आज राहुल शेवाळे यांची शेवटची प्रचार रॅली आहे, कसं बघता, कसं तुम्हाला प्रतिसाद दिसत आहे?
मला खूप चांगला प्रतिसाद वाटतं त्यांचा, कारण त्यांनी बहुतेक कामं केले. बॉम्बे विभागापासून जितका त्यांचा एरिया आहे पूर्ण तिथे त्यांनी काम केलेलं आहे. मग मुस्लिम समाजासाठी पण त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना सगळ्यांचे आवडते. त्यांचा सिम्बॉल हा लक्षात न ठेवता त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार हे लक्षात आणतो. माणूस किती चांगला आहे हे बघून सगळ्यांचा वोट त्याच्यासाठीच जाईल.
पक्ष फुटीनंतर ही पहिली निवडणूक आहे, कशा प्रकारे तुम्हाला वाटते रिझल्ट भेटेल?
आमच्या शेवाळे साहेब.
काय वाटतं तुम्हाला, एकीकडे समोर राहुल शेवाळेंच्या अगेन्स्ट मध्ये अनिलजी देसाई आहेत, ते पण एक जुने शिवसैनिक आहेत, कशी तुम्हाला काय वाटतं, कसं कॉम्पिटिशन असेल?
अनिल देसाई हा चेहरा नवीन आहे आणि ज्यांनी काम केलं तळपात्रातून तो Rahul Shewale आहे. त्यांनी पूर्ण लोकांच्या बरोबर काम केलं. अनिल देसाई आता आलेत, त्यामुळे आम्ही अनिल देसाईला ओळखतच नाही. त्यामुळे शेवाळे साहेबच हे येतात. मग
काल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी Mumbai ते येऊन गेले, काय वाटतं कशा प्रकारे मुंबईकरांवर इम्पॅक्ट पडले त्यांचा?
नक्कीच इम्पॅक्ट पडेल, कारण मोदीजी स्वतः येऊन गेले शेवाळे सरांचा.
तर काय सांगणार, आज राहुल शेवाळे यांची शेवटची रॅली चालू आहे, कशा प्रकारे तुम्ही प्रतिसाद पाहता?
100% राहुल शेवाळे यांचा विजय आहे आणि हे सगळे मुसलमान बांधवांना पण माहिती आहे आणि हिंदू बांधवांना पण माहिती आहे की ते व्यक्ती कसे कामं करतात आणि त्यांच्या कामावर ते निवडून येणार. तो एक हिरा आहे, असा हिरा आहे की कुठेही गेला तरी चमकणार आणि आम्हाला खात्री आहे 100% तेच निवडून येणार आणि 2 नंबर त्यांचं बटन आहे.
तुम्हाला काय वाटतं, एकीकडे राहुल शेवाळेंचा विरोधात अनिलजी देसाई आहेत, जुने शिवसैनिक आहेत, कसं कॉम्पिटिशन असेल?
अनिल देसाईला आज पहिल्यांदा आम्ही नाव ऐकलंय आणि ते उतरलंय. अनिल देसाई काय, उद्धव ठाकरे पण त्यांच्या याला उतरले, ते एवढे महान झाले की उद्धव ठाकरे पण त्यांच्यासाठी एक छोट्या छोट्या गल्लीत फिरतायत. म्हणजे याच्यावरूनच कळून येते की शेवाळे साहेबांची जीत पक्की आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
तर नक्कीच हे होते काही शिवसैनिक ज्यांचं म्हणणं आहे की अनिल देसाई नवीन आहेत आणि त्यांच्यासाठी उद्धव ठाकरे आज गल्लोगल्लीत फिरतायत आणि राहुल शेवाळे हे माफ करा, अनिल देसाईंची एवढी जे इम्पॅक्ट आहे लोकांमध्ये ते तेवढं नाही आहे. आपण बघू शकतो हळूहळू रॅली पुढे निघत चालली आहे आणि आज शेवटची रॅली, आज 5 वाजल्यानंतर ही रॅली समापन आहे. एकीकडे काल बघू शकतो आपण की काल एकाच मंचावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज ठाकरे, एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकाच मंचावर आलेले होते आणि खूप 21 असं बोललं जातं की 21 वर्षानंतर राज ठाकरे आणि पीएम मोदी एकाच मंचावर आले आणि त्यांचं म्हणणं होतं की फक्त हिंदुत्वासाठी आपण काम करूया आणि देशाला पुढे घेऊन आणि एकीकडे जे उद्धव ठाकरे जे सत्तेसाठी काँग्रेस बरोबर गेले याच्यावर त्यांचा मेन फोकस होता, त्यावर पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हल्लाबोल केला होता.